नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. प्रवेश सुरूच. पिंपळगाव हरेश्वरचे दोन मान्यवर शिवसेना उबाठात दाखल. वैशालीताई सूर्यवंशी यांनी केले क्षीरसागर व खाटीक यांचे स्वागत. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इन्कमिंग होत असून आज देखील तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील दोन मान्यवरांनी वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश घेतला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गेल्या आठवड्यात मातोश्रीवर पाचोरा, भडगाव तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधले होते. यानंतर आज पिंपळगाव हरेश्वर येथील भारत क्षीरसागर आणि अनिस भैया खाटीक यांनी पक्षात प्रवेश घेतला आहे. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी या दोन्ही मान्यवरांचे स्वागत केले. आगामी काळात पक्षाच्या कार्यात झोकून देऊन काम करण्याची ग्वाही या दोन्ही मान्यवरांनी याप्रसंगी दिली. तर आगामी दोन्ही निवडणुकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांसाठी प्रचारात सक्रिय राहणार असल्याचे देखील ते म्हणाले. या प्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासोबत कोमल आबा, अनिस सेठ बागवान, कैलास आप्पा, राजधर आबा पाटील, बापूभाऊ पाटील, हमीद खान पठाण, प्रितेश जैन, भागवत पाटील, अजय कडुबा पाटील, अजय तेली, देविदास महाजन, देविदास पाटील, रामबाबू आदी मान्यवरांची उपस्थिती होती.